सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत दिलेल्या निधीतून व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून सोलापूर शहरातील न्यू बुधवारपेठ परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील ॲम्फी थिएटर कामाचा शुभारंभ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमामुळे विभागीय कार्यालय क्रमांक दोनचे विभागीय अधिकारी रऊफ सरकार, उद्यान अधीक्षक आशिष जाधव, सहाय्यक अभियंता हारून सिद्दीकी, जेई आशिष घुले, इंजिनियर महेश केसकर, उद्यान विभागाचे विश्वास शिंदे, साईट इंजिनियर आदित्य क्षीरसागर, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, माजी नगरसेवक अमर पुदाले, चंद्रकांत सोनवणे, गौतम नागटिळक, बालू शिंदे, भारत ढाले, अभिनंदन गायकवाड, संजय मस्के, विकी शेंडगे, अमोल कदम, मेघराज गायकवाड, संकल्प कांबळे, सिद्धार्थ गायकवाड, दीपक वाघमारे, अरविंद जगताप, गौतम शिंदे, सतीश अडकुल, शशिकला पिडगुलकर, सुमन लगाडे, चंदा शिवशरण, सोनाली नवगिरे, प्रिया साखरे, यलचम्मा कावल, नागरबाई कदम, सुजाता सोनवणे, माधुरी सोनवणे, नम्रता कांबळे, मंगल वाघमारे, लता बनसोडे, यल्लव्वा बनसोडे, शेवंताबाई रणदिवे व या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.